यवतमाळच्या किनी येथे जनावरे चोरून नेल्याच्या घटना यापूर्वी घडल्या असताना आता चक्क जनावरे चोरणारी टोळीने एका आलिशान वाहनात जनावरे कोंबून नेत असल्याचा व्हिडिओ समोर येत आहे. जिल्ह्यात गोवंश तस्करी मोठ्या प्रमाणात होत असतानाच आता चक्क तस्करांनी आपला मोर्चा ग्रामीण भागात वळविला आहे. स्कॉर्पिओ इनोव्हा वाहनात जनावरे घेऊन जात असल्याचा व्हिडिओ सध्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. यवतमाळच्या किनी गावात रस्त्यावर बांधून असलेल्या गायीला हे तस्कर वाहनात कोंबून नेत आहे. दरम्यान यापूर्वी सुद्धा किनी गावात तस्करांनी जनावरे चोरून नेल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर पुन्हा आता जनावर कोंबून नेतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दरम्यान या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. त्यामुळे या तस्करांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.